नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर Tthonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो ठाणा वेस्टला गावदेवी मैदानाजवळ एक एक्झिबिशन भरलेलं आहे. स्मितहास्य ग्राहक पेठ करून ह्या एक्झिबिशनचं नाव आहे. 5 डिसेंबर ते 16 डिसेंबर ह्या एक्झिबिशनची डेट आहे आणि टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर आपल्याला या एक्झिबिशन शूट करताना एक छान असं इंटरेस्टिंग एक स्टॉल भेटलेला आहे, जिथे जेणेकरून आपल्याला त्याच्या गोष्टीचा खूप उपयोग होईल आणि खूप जास्त ट्रेंडिंग चालू आहे आणि काय आहे ते तर आपणच जाणून घेऊया. तर चला सरांकडूनच जाणून घेऊया की ही गोष्ट काय आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला ह्याचा वापर करता येईल.
नमस्कार, माझं नाव दीपक केळुसकर. श्री सिद्धिविनायक एंटरप्राइजेस ही माझी कंपनी आहे. गेली 40 वर्ष तुमची अहोरात्र सेवा करते. आता त्याच्यामध्ये आपण बघूया की 40 वर्ष जे वापरलं जातं ते टेबल ते कशा प्रकारचं आहे. हे फोल्डिंग टेबल आहे. ह्याला सेफ्टी लॉकिंग सिस्टम असं म्हटलं जातं. ह्याला अप केलं की हे उघडतं. आता आपण काय करणार आहोत, तर टेबलावरती ठेवायचं. ह्याला ॲडजस्टेबल अँगल्स आहेत. पहिला अटॅचमेंट असतं लिहिण्यासाठी, म्हणजे हा झाला रायटिंग अँगल्स. हे पाठी बघा, इथे तुम्हाला एरो दाखवलेलं. त्या रायटिंग नंतर रिडिंग, ड्रॉइंग, पेंटिंग, शेडिंग. याला टेबलवर कसं म्हटलं जातं. मोठमोठ्या ऑफिसमध्ये याला वापर करता येतं. तुमचा लॅपटॉप ठेवून तुम्ही वापर करू शकता. आता आपण यूज करणार आहोत टेबल चहा कॉफी प्यायला, रायटिंग करायला, स्टडीला, ड्रॉइंगला, लॅपटॉपसाठी यूज करता येतं. आजारी पेशंटला जेवणासाठी पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता तरी पण तुम्हाला स्लायडिंग मुवमेंट्स दिलेले आहेत, त्यामुळे डिग्रीप्रमाणे पण मागे पुढे करता येतं. जुन्या काळामध्ये डेस्क नावाचा प्रकार होता. हे एकच टेबल सगळी कामं करणार आहे तुमचं. आतमधल्या साईडला असं ओपन करायचं. गांधीजी, टिळक यांच्या काळामध्ये किंवा सावरकर यांच्या काळात पेशवेकालीन टेबल होतं. तर हे झालं पेशवेकालीन टेबल. हाईट वगैरे असतात. मोठमोठ्या कोर्टांमध्ये पण तुम्हाला असे टेबल्स तुम्हाला मिळतात. पाठीचा कणा, मणक्याचा त्रास होत असेल तर दोन्ही साईडने ओपन करायचं, याला स्लोप करायचं, याच्यावरती डोकं किंवा पायटन झोपायचं, ज्यांना पाठीचा कणा, मणक्याचा त्रास निघून जातो आणि कम्फर्टेबल यूज करतात. हे जेवढे फोटोग्राफ्स दिसत आहेत बघा, ते सगळे तुमचे आहेत. याच्यामध्ये 3 वर्षापासून ते ग्रॅज्युएशन म्हणजे 6.5 फुटापर्यंत विद्यार्थी आरामात बसू शकतो. हे एवढं मजबूत आहे की याचं जे वजन आहे ते 300 किलो वजन कॅरी कॅपॅसिटी आहे. त्याचप्रमाणे हे जे मटेरियल वापरलेलं आहे ते इम्पोर्टेड MDF board आहे. हा वॉटरप्रूफ आणि हीटप्रूफ असतो. लाईफ कमीत कमी 40 ते 50 वर्षाचं असतं. या टाइम ग्रीन कलर आहे, त्यामुळे इको फ्रेंडली कलर्स आहे. डोळ्यांना कोणत्या प्रकारचा त्रास होत नाही आणि फोल्ड केलं की छोट्याशा घरामध्ये राहतं. हे मास्टर पीस आहे. याचं ओरिजिनल जे कॉस्टिंग आहे ते 2800 आहे, पण इथे तुम्हाला डिस्काउंट आहे. हे लहान साईज असल्यामुळे हे 2200ला मिळतं आणि मोठी साईज तुम्हाला 2400ला मिळतं. मोठी साईज म्हणजे फुल साईज आहे. Arts, science, commerce, engineer, architecture, doctor, medical students, artist यांच्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. फुल साईज आहे. त्यानंतर आपण एक जे टेबल दिलं आहे त्याला सिनियर सिटीजन टेबल म्हणतात. आता बघा, याच्यामध्ये तुम्हाला हलका फुलका आहे, लाईट वेट आहे. याचं स्वतःचं जे वजन आहे ते 4 किलो 600 ग्रॅम. आता आपण याचा एक उपयोग करणार आहोत. बघा, इथे तुम्हाला पुश बटन दिलेलं आहे. बघा, हे बटन एक घर पुढे सरकतंय. तर अशा टाईपमध्ये हे बटन पुढे सरकत राहणार, तशी हाईट वाढत जाणार. आपल्याला पाहिजे असेल तेवढा हाईट वाढवू शकतो आणि पाहिजे असेल तेवढी हाईट कमी करता येते. तर हे झालंय बटन. आता उपयोग बघूया आपण. पहिला अटॅचमेंट असतं चहा कॉफी प्यायला. चहा, कॉफी, नाश्ता, लंच किंवा डिनर घेता येतात. घरामध्ये पाहुणे सोयरे आलेत आणि तुम्हाला टिपॉई नसेल, ही झाली टिपॉई.
टी, कॉफी, लंच किंवा डिनर असं काही घेता येतं. याची जी हाईट आहे ती जमिनीपासूनची आहे 21 इंच. आता आपण 25 इंचावरती आलो. सिनियर सिटीजनला जेवायला आणि लहान मुलाला वापर करता येतो, त्यामुळे लहान मुलं अभ्यासाला बसते. आता तुमचा आणि आमचा प्रश्न आलाच आहे परत एकदा. ही झाली फुल साईज. चहा, कॉफी, नाश्ता, लंच किंवा डिनर घेता येतं आरामात. तुम्ही कुठेही घेऊन बसू शकता, बाहेर बाल्कनीमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, ट्रॅव्हलिंगमध्ये घेऊन जाता येतं. ॲट अ टाइम दोन माणसं समोरासमोर बसायची असेल तर समोरासमोर पण बसून वापर करता येतो. त्या टाईपमध्ये आहे. याचं वजन एकदम हलकं आहे. हे वॉटरप्रूफ आणि हीटप्रूफ आहे. हा जो टॉप असतो ते किती गरम वस्तू ठेवली तरी ती मेल्ट होत नाही. त्यामुळे हीटप्रूफ, स्क्रॅच प्रूफ आणि वॉटरप्रूफ आहेच, म्हणजे काय प्रश्नच येत नाही आहे. पाण्यामध्ये जरी ठेवलं तरी वाहून गेलं तरी ते खराब होत नाही. लाईफ टाईम तुम्ही वापर करू शकता, इझिली तुम्ही त्याचा वापर करता येतो तुम्हाला. आता आपण जाणार आहोत टॉवर फॅन्स. आपण अनेक fan बघतोय, पण हा छोटासाच आहे, पिटुकला आहे बघा, छोटासा पिटुकला म्हटलं होतं. पण हा पिटुकला किती काम आहे ते मला महत्वाचं आहे. तुम्ही आतापर्यंत जे मोठे fan वापरला त्याचाच हा लहान मुलगा आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे वापर दिलेला आहे त्याच्यामध्ये कसं आहे की तुमचा हा जो प्रोडक्ट आहे तो अतिशय मजबूत आहे, वन टाइम यूज करता येतो असं आहे. याची हवा मात्र एवढी आहे की याच्या आतमध्ये एक ब्लोअर्स असतो आणि हा ब्लोअर काय करतो तर आपली जी गरम हवा असते ना, तर अशा टाईपमध्ये ब्लोअर्स आहे ह्याच्या आतमध्ये. ही गरम हवा काय करतो, आतमध्ये खेचतो आणि फिरवतो. आपली जी पाती असतात, पंखे असतात, ते काय करतात, गरम हवा फक्त मारतात, त्यामुळे आपल्या गरम हवेची वाफ येते. आता मी बघा चालू केलाय, ह्याच्यामध्ये पहिली हाईट आहे. याची जी हवा आहे ती तुम्हाला 100% कुलिंग, त्याचा आवाज तुम्हाला साऊंड येत असेल, एकदम मोठा साऊंड नाही, पण तुम्हाला जी कुलिंग सिस्टम आहे ती खूप हेवीनेस असते, म्हणजे किती गरम पाण्यामध्ये पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. ही आपल्याला स्पीड कमी जास्त करण्यासाठी आहे. आता आपण एक काम केलं, ह्याला रोटेट करायचं आहे तर फक्त एक बटन दाबलं, हा रोटेट होणार, स्वतःहून फिरतो. जसं आपण टॉवर फिरवतोय त्या टॉवर प्रमाणे हा पण फिरला जातो. त्या टाईपमध्ये मूव्ह होतोय बघा. म्हणजे किचनमध्ये, हॉलमध्ये, छोटीशी दुकानं असेल, तुमच्या ब्युटी पार्लर्स असतील तर कुठेही तुम्ही त्याचा वापर करता येतो. ॲको ही जी कंपनी आहे गेली 60 वर्ष हे प्रोडक्ट बनवते, म्हणजे ऑलरेडी हा प्रोडक्ट तुमच्यासाठी नवीन नाही आहे, कारण ही जी 60 वर्षाची कंपनी आहे ACO या नावाने फेमस आहे ॲको. आणि त्याचा तुम्हाला जो उपयोग आहे तो तुम्हाला लाईफ टाईम मिळू शकतो. वॉटरप्रूफ, त्याच्यामध्ये कोणतेही पाणी बिणी नाही आहे, त्यामुळे कुलिंग सिस्टम पाण्यामुळे होते ती नाही आहे, कारण पाण्याला कूलर म्हटलं जातं, हा कूलर नाही, हा पंखाच आहे. रोटेट बंद करायचं असेल वन साईड बंद करा, क्लोजिंग होतं. याला 1 इयर वॉरंटेड आहे. क्वालिटी खूप हेवी असते, लाईफ टाईम यूज करता येतं, आतमध्ये खराब लवकर होत नाही आणि पूर्ण भारतामध्ये सर्व्हिस आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही तुम्हाला, कुठेही तुम्ही त्याचा वापर करू शकता. त्यानंतर आपण छोट्या प्रोडक्टवरती येणार आहोत आणि छोट्या प्रोडक्ट्समध्ये त्याचं जी कॉस्टिंग्स आहे सगळं हे बघा, हे 3750 आहे, पण इथे स्पेशल डिस्काउंट आहे. आता तुम्हाला फक्त 2200 रुपये येतो. हा जो डिस्काउंट आहे तुम्हाला ह्या प्रदर्शनापुरता दिलेला आहे तुम्हाला. त्यानंतर आपण जे येणार आहोत ते थोडंसं अभ्यासाकडे येऊया परत एकदा वन्स मोर.
हे रियुजेबल बुक्स आहेत. आपण अनेक वेळा बघितलं, आपण पाटी आणि पेन्सिल घेऊन बसत होतो, पाटी गेली, पेन्सिल गेली आणि राहिलं फक्त हे पुस्तक. ह्याच्यात स्केच पेन किंवा जेल पेन असं कोणत्याही पेनने यूज करता येतं. आपल्याला ABCD all purpose use करता येतं. ज्यांना गणित सोडायचे असेल त्यांना गणित सोडू शकता, पाढे वगैरे लिहिता येतात, 1 ते 30 पर्यंत पाढे घेता येतात. असे अनेक पुस्तकं आहेत. त्याला फक्त एकच काम करायचं, फक्त ओलसर कपडा घ्यायचा आणि ओल्या कपड्याच्या साह्याने याला फक्त पुसून काढायचं. स्केच पेन, जेल पेन किंवा स्टिक पेन असा पेनाच्या साह्याने आपल्याला लिहिता येतं आणि फक्त पुसता येतं. बघा, कॉटनच्या कपड्याने पुसून टाका, टोटली क्लिअर होणार, परत होतं. म्हणजे आपला जो पाटी पेन्सिलचा जो पैसा आहे हा तर वाचतोच आहे आणि मुलांना शाळेमध्ये वगैरे घेऊन जायला फार बरं आहे. मुलं दररोज पाढे करून यूज करता येतात. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मराठी शिकायचं असेल तर मराठी पण आहे, म्हणजे अ ट ग ट ठ ड ढ न य र ल श न असं पण आहे. त्यानंतर दुसरं एक जे याच्यामध्ये बुक्स दिलेलं आहे ते ऑलराऊंडर बुक्स असतं. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे तुम्हाला मूव दिलेले आहेत. त्याच्यामध्ये single line, double line, fourth line वगैरे असं पण सिस्टम आहे तुम्हाला. हे बघा, आता याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला लाईनिंगची माहिती मिळते. त्याच्यामध्ये पहिली जी लाईन आहे ती सिंगल लाईन, मुलांना आपण लिहायला देत होतो ते. त्याच्यानंतर आपल्याला आहे फोर्थ लाईन, म्हणजे इंग्लिश मिडियमची जी मुलं असतील ABCDचा अभ्यासक्रम करू शकते. त्यानंतर आहे डबल लाईन, म्हणजे दुरेगी लाईन म्हटलं होतं, आपण निबंध लिहित होतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाड्यांसाठी वगैरे दिलेलं आहे. बघा, मी याच्यात बरेच काही नंबर्स वगैरे पण लिहिले आहेत, तुम्ही ते नंबर्स वगैरे असं कुठच्याही लिहू शकता आणि फक्त ओलसर कपड्याने पुसतात की बघा हे असं निघून जाते. त्यामुळे ऑलरेडी वॉटरप्रूफ आहेत. फक्त 150 रुपयाला येतं. असं तुम्ही शाळेत वगैरे घ्यायला गेलं तर 250 रुपयाचं पुस्तक आहे आणि ही पानं लवकर संपत नाही, त्यामुळे 10 वर्ष तरी टिकतात. पण आपण 10 वर्ष नको, 2 वर्ष वापरलं तरी कागदाचा पैसा आपण पुरेपूर वसूल करू शकतो. हायजेनिक आहेत मुलांना, कारण ऑलरेडी त्याला ह्याच्यापासून बनलेल्या आहे कागदापासून, त्यामुळे खराब होण्याची शक्यता नाही. त्यानंतर आपण येणार आहोत रांगोळी छापकडे. रांगोळी छाप फक्त आपण बघितला, पण रांगोळी काढायला किती सोपी आहे ते जर बघितलं तर तुम्ही 100% दररोज सकाळी उठून पहिले रांगोळी काढायला जाल. आता काय करायचंय तर आपल्याला फक्त एकच करायचंय, रांगोळी घ्यायची आहे, फक्त स्टेप करायचं आहे आणि फक्त स्टॅम्प मारायचं. बघा, आपण जसं कोर्टात जाऊन स्टॅम्प मारतोय, पण एकदा स्टॅम्प मारलं की आपण लग्न कार्य पूर्ण करतो. आता फक्त रांगोळी काढायची आहे, त्यामुळे हवी तशी रांगोळी आपल्याला काढता येते. हे पाहिलं का आता लक्ष्मीची पावलं, आपण बाजूच्या घरात असेल तर टपाटप टपाटप आपल्या घरामध्ये लक्ष्मी येऊ शकते. बघा, ही लक्ष्मीची पावलं झाली. अशा 6 डिझाईन्स आहेत तुम्हाला, 6 डिझाईन्स आणि 2 डब्या असा मी अख्खा सेट येतो तुम्हाला फक्त 150 रुपयाला. त्यानंतर आपल्याला असतं कलशकडी. कलशकडी तुम्ही पाहिलेलीच असेल, मॅडमने पहिलं पण दाखवलेलं आहे, पण एकदम सुंदर आणि सुबक आहे. त्यामुळे कोणत्याही नारळाला तुम्ही सजवण्यासाठी यूज करता येतं. अशा रीतीने आपण सजवू शकतो स्वस्तात आणि झटकेपट. त्याला म्हणतात समईकडी. आता समईकडी म्हणजे काय, तर समयाच्या आतमध्ये त्याला अशा रीतीने लावायचं, आतलं जे तेल आहे ते बाहेर येत नाही, हे पूर्ण ब्रासचं बनलेलं असतं. त्याच्यामध्ये जे तेल असतं ते तेल बाहेर पडलं न पडल्यामुळे आपली समई खराब होणार नाही, तेलकट चिकट होत नाही आणि 8 ते 10 तास समई जळत राहते. आपण 2 दिवे, 3 दिवे किंवा 5च्या 5ही दिवे लावू शकता, विझणार नाहीत लवकर.
त्यानंतर असतं आपल्याला निरंजन कडी. निरंजन कडी म्हणजे काय, तर अशा टाईपची एक कडी आहे. आपण जे फुलवाती बनवतो की नाही, ती फुलवात घ्यायची अशी आतमध्ये टाकायची, कारण तुमचे ज्या फुलवाती असतात त्या अख्खा पेट घेतात. आता हे पेट नाही घेणार, तर तुम्ही याच्यामध्ये टाकलं तर 8 ते 10 तास जळतात, त्यामुळे तुम्हाला पेट घेण्याची शक्यता नाही आहे. आणि याच्यामध्ये 7 ते 8 तास जळत येतं, म्हणजे एक चमचा तेल आप क्या जानोगे, उतने तेल में ही आपकी पूरी जिंदगी चल जाएगी. त्यानंतर हा जो आपल्या आयटम्स दिलेला आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आयटम्स आहे, जो सकाळीच लागतो, कधीही लागतो. आपण आपल्या कपाटामध्ये अनेक कपडे लावतो, 10 ते 12 कपडे लावले तर कपाटावर कपड्याने भरला जातो. हेच कपडे आमच्या hanger मध्ये लावा, एकात एक किंवा एकात दोन, आणि फक्त खाली सोडून द्या, तेवढी जागा वाचेल. त्या वाचलेल्या त्या जागेमध्ये 5 ते 50 कपडे लावता येतात. शर्ट, पॅन्ट, ट्राउझर, साड्या, ड्रेसेस लावता येतात. आपल्या घरात जागा नसेल तर बाजूवाल्यांच्या घरामध्ये एक खिळा जरी ठोकलेला असेल तर खिळ्यावरती कपडे असे लावता येतात आणि हे कपडे मग सुकवता येतात. त्यामुळे तुम्ही कपडे सुकवण्यासाठी पण लावू शकता, व्हर्टिकल किंवा होरिझॉन्टल लावता येतात. हे आपल्याला आहे मोबाईल. आता मोबाईल आणि टॅब या दोन्ही आपल्याला वेडे झाले होते आपण त्याचे. हे टोटली फोल्डिंग आहे, ह्याचं वजन आहे हेवी क्वालिटी असतं. मोठ्यात मोठा टॅब किंवा लॅपटॉप 360 डिग्रीमध्ये फिरतो, त्यामुळे मोबाईल किंवा टॅब ठेवून तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि जो लॅपटॉप असेल ते दोन भाग वेगळे होतात, तो लॅपटॉपही तुम्ही यूज करता येतं, कारण ते 12 सेंटीमीटरचे लॅपटॉप्स असतात, त्याच्याही तुम्ही यूज करू शकता. हा जो आयटम्स आहे तो तुम्हाला दिलेला आहे, तुम्हाला रेग्युलर आपल्याला मोबाईल याच्यासाठी लॅपटॉपचं स्टँड आहे, त्याला असे ठेवून द्या. 8 ते 10 तास तुम्ही कोणताही लॅपटॉप वापरा, तुमचे हात वगैरे दुखणार नाही, हाताला त्रास होत नाही आहे आणि मान दुखणार नाही, त्यामुळे कम्फर्टेबल तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर बघा अशा रीतीने तुम्ही त्याचा वापर करता येतो. हे चित्र बघितलं तर तुम्हाला आयडिया येईल. बऱ्याच प्रकारे तुम्ही लॅपटॉपसाठी 24 तास जे वापरतात त्यांना यूज करता येतं आणि I angle तयार मिळतो, त्यामुळे डोळ्यांना त्रास होत नाही, त्या टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. त्याचं कॉस्टिंग आहे तसं बघा, मार्केटला तुम्हाला हे 900चं आहे, पण इथे तुम्हाला फक्त 500 रुपयाला येतं. हा जो मोबाईल बघताय, हा जो मोबाईल आणि टॅबचा जो स्टँड आहे हा तुम्हाला असा 1600चा आहे, पण डिस्काउंट येते 800 रुपयाला पडते, 800 ओनली. बाकी ह्या ज्या कड्या असतात ह्या 150-150 रुपयाला सेट्स आहेत, 5 पीस असतात. पंचवार्षिक योजनेप्रमाणे 5 पीस आपण बनवलेले आहेत तुम्हाला. पुस्तकं जी आहेत ही अशी 250 जे येतात तुम्हाला इथे घेतलं तर 150 रुपयाला येतं, 150. आता आम्ही अजून एक रेंज काढली आहे, ती म्हणजे लाईट वेट टेबल. आता सिनियर सिटीजनना उचलायला फक्त 1 किलो 300 ग्रामचं पीस आहे, लाईट वेट आहे, इझिली कॅरी. आता तुम्हाला कळेल की दोन्ही पाय फक्त ओपन करायचे, चहा कॉफी नाश्ता काही घ्यायचा आहे, लाईट वेट आहे, त्यामुळे इझिली कॅरी करता येतं. हातामध्ये खेळतं पीस आहे, त्यामुळे कुठेही घेऊन जाऊ शकता. वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे आणि लाईफ टाईम यूज आहे, त्यामुळे खराब होत नाहीत वगैरे, आणि तशा टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. माझं नाव आहे दीपक केळुसकर आणि माझा नंबर आहे 9821123606. माझा दुसरा अल्टिमेट नंबर आहे 9969465840. सिद्धिविनायक एंटरप्राइजेस. नाव तर फक्त भरपूरच झालं. Thank you.